नमस्कार. महाराष्ट्रातल्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांची सुरक्षा हा खूप महत्त्वाचा विषय आहे, बरोबर? तर याच सुरक्षेसाठी आता सरकारने एक नवीन आणि अधिक कडक अशी नियमावली आणली आहे. एक नवा शासन निर्णय जारी झालाय, जो प्रत्येक शाळेसाठी बंधनकारक असणार आहे. चला तर मग हा निर्णय नेमका आहे तरी काय, हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. हा प्रश्न खरं तर आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो, नाही का? पालक म्हणून किंवा एक नागरिक म्हणून आपण नेहमीच हा विचार करतो. पण आता या प्रश्नाचं एक अगदी स्पष्ट आणि कायदेशीर उत्तर थेट सरकारनेच दिलंय. पाहूया ते उत्तर काय आहे. तर हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की हा काही साधा सल्ला किंवा सूचना नाहीये, नाही, हा एक जंगशिक अधिकृत शासन निर्णय आहे. आणि याचा आधार काय आहे, तर आपला शिक्षण हक्क कायदा. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आता राज्यातल्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक शाळेला हे नियम पाळावेच लागणार आहेत, बंधनकारक आहेत. चला, आता आपण या नियमांच्या पहिल्या आणि खरं सांगायचंय तर सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. या नवीन नियमांनुसार शाळांमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांना आता पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे, ते बघूया. हो, अगदी स्पष्ट शब्दांत. विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची शारीरिक शिक्षा देण्यावर आता झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे, म्हणजे अजिबात सहन केलं जाणार नाही. हा या संपूर्ण नियमावलीचा केंद्रबिंदू आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि बघा, शारीरिक शिक्षा म्हणजे काय याची व्याख्याच आता किती व्यापक केली आहे. यात फक्त मारहाण नाहीये, तर विद्यार्थ्यांना अपमानास्पद वाटेल अशी कोणतीही कृती, मग ते कान ओढणं असो, उठाबशा काढायला लावणं असो किंवा उन्हात उभं करणं असो, या सगळ्यावर आता पूर्णपणे बंदी आहे. म्हणजे शारीरिक सुरक्षेच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या मानसिक, भावनिक आणि डिजिटल सुरक्षेवरही तितकाच भर दिलाय. तुम्ही बघू शकता की अपमान करणं, नावं ठेवणं, कोणत्याही प्रकारचा भेदभाव करणं किंवा परवानगीशिवाय विद्यार्थ्यांचे फोटो वापरणं, ह्या सगळ्यावर आता कडक बंदी असणार आहे. ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण बघितलं की कोणत्या गोष्टींवर बंदी आहे. पण हे नियम फक्त काय करू नका हे नाही सांगत, तर शाळांनी काय करायलाच हवं हे सुद्धा अगदी स्पष्टपणे सांगतायत. चला, आता शाळांवर कोणत्या नवीन जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या आहेत ते पाहूया.
हे नियम फक्त बंधनं घालत नाहीत, तर एक सुरक्षित आणि सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी ही शाळांना देतात. यात विद्यार्थ्यांशी आदराने बोलण्यापासून ते स्वच्छ पाणी, चांगला पोषण आहार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रभावी तक्रार निवारण प्रणाली उभी करण्यापर्यंत अनेक गोष्टींचा समावेश आहे.
आता बघा, नियम बनवणं ही एक गोष्ट झाली, पण ते पाळले जातायत की नाही हे पाहणं त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे. म्हणूनच या शासन निर्णयात एक अगदी स्पष्ट अशी उत्तरदायित्व प्रक्रिया म्हणजे अकाउंटेबिलिटी प्रोसेस तयार केली आहे. म्हणजे नियमांचं उल्लंघन झालंच तर पुढे काय होईल ते आता बघू.
समजा दुर्दैवानं अशी काही घटना घडलीच, तर मुख्याध्यापकांना एका विशिष्ट प्रक्रियेचं पालन करावंच लागेल. पहिलं, घटनेची लगेच लेखी नोंद करायची. दुसरं, विद्यार्थी, पालक आणि संबंधित स्टाफ या सगळ्यांशी बोलायचं. तिसरं, आणि हे खूप महत्त्वाचं, सीसीटीव्ही फुटेजसारखे पुरावे लगेच ताब्यात घ्यायचे. आणि हे सगळं झाल्यावर फक्त दोन दिवसांच्या आत, हो, फक्त दोन दिवसात प्राथमिक अहवाल शिक्षण अधिकाऱ्यांकडे पोहोचलाच पाहिजे. वेळेचं बंधन इथं खूप महत्त्वाचं आहे.
आता आपण अशा घटनांबद्दल बोलूया ज्या सर्वात गंभीर स्वरूपाच्या असू शकतात. अशा प्रकरणांसाठी एक विशेष आणि अत्यंत तातडीची कार्यपद्धती ठरवून देण्यात आली आहे.
जेव्हा घटना गंभीर असते, तेव्हा सरकारने एकच आणि अत्यंत कडक मुदत दिली आहे आणि ती म्हणजे फक्त चोवीस तास. हा एक आकडा संपूर्ण प्रक्रियेला प्रचंड वेग देतो. कसा, ते पाहूया.
तर सगळ्यात कळीचा मुद्दा हा आहे की जर घटना पॉक्सो कायदा, म्हणजे मुलांचं लैंगिक अपराधांपासून संरक्षण करणारा कायदा, किंवा बाल न्याय कायद्याच्या कक्षेत येत असेल, तर शाळेला विचार करायला अजिबात वेळ नाही. त्यांना चोवीस तासांच्या आत पोलिसांत तक्रार दाखल करावीच लागेल. हा नियम अटळ आहे, यात कोणतीच सवलत नाही.
आणि हे चित्र अगदी स्पष्ट करतं की जबाबदारी कशी विभागली गेली आहे. शाळा प्रशासनाने चोवीस तासांत तक्रार दाखल करायची, तर शिक्षण अधिकाऱ्याने ती झाली आहे की नाही हे तपासायचं. आणि विचार करा, जर शाळेने दिरंगाई केली किंवा टाळाटाळी केली, तर शिक्षण अधिकारी स्वतः पुढे येऊन तक्रार दाखल करतील. म्हणजे कोणीही जबाबदारी झटकू शकत नाही.
हे धोरण किती गंभीर आहे हे या एका नियमावरून स्पष्ट होतं. कोणतीही घटना लपवण्याचा किंवा पुराव्यांची छेडछाड करण्याचा प्रयत्न झाला तर थेट शाळा प्रशासनावर, मुख्याध्यापकांवर फौजदारी कारवाई होऊ शकते. यातून एकच संदेश जातो, पारदर्शकतेला कोणताही पर्याय नाही.
आता आपण जवळजवळ समारोपाकडे आलो आहोत. एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट झाली आहे की विद्यार्थ्यांची सुरक्षा ही केवळ शाळेची नाही, तर ती एक सामूहिक, एक सामायिक जबाबदारी आहे. आणि शेवटी या संपूर्ण शासन निर्णयाचा आत्मा या एका वाक्यात आहे. ते म्हणजे व्यावसायिक, नैतिक आणि शिस्तबद्ध वातावरण निर्माण करणे हे सर्वांचे प्राथमिक कर्तव्य आहे. इथं सर्वांचे हा शब्द खूप महत्वाचा आहे. ही जबाबदारी फक्त शाळेची नाही, तर आपल्या सगळ्यांची आहे.
तर मग कागदावर हे नियम अत्यंत मजबूत आणि काळाची गरज आहेत, यात शंका नाही. पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्यांच्या अंमलबजावणीचा. त्यामुळे आजचा शेवटचा प्रश्न हाच आहे की हे नवीन नियम आपल्या शाळांमध्ये खऱ्या अर्थाने एक सुरक्षित वातावरण निर्माण करू शकतील का? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.